शिवसेना शिंदे गटाचे नंदुरबार येथील जिल्हा संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात काम करीत काँग्रेसचे उमेदवार गोवाल पाडवी यांचं काम केल्यामुळे महायुतीच्या उमेदवार हिना गावित यांचा पराभव झाल्याच्या आरोपांवर स्पष्टीकरण देत शिवसेना शिंदे गटाचे नंदुरबार येथील कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या उमेदवाराला साथ दिल्याची कबुली दिली आहे. या संदर्भात महायुतीतील भाजपाच्या पक्षश्रेष्ठींकडे आपण उमेदवार बदलण्याबाबत मागणी केली असताना देखील तोच उमेदवार दिल्यानं हिना गावित यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी काम केल्याची कबुली दिली आहे. भाजपाच्या वरिष्ठांनी आपले म्हणणे न ऐकल्यामुळे महायुतीच्या उमेदवाराचा पराभव झाला असल्याचं स्पष्ट केलं आहे. धुळ्यात आज कार्यकर्ता मेळाव्यादरम्यान चंद्रकांत रघुवंशी यांनी हे स्पष्ट करत धुळे शहर विधानसभा लढवण्याचे देखील संकेत यांनी दिले आहे. त्यामुळे महायुतीतील वादाची ठिणगी देखील पडण्याची शक्यता आहे.
काही शिवसैनिकांनी गोवाल पाडवीचं काम केलं, काही शिवसैनिकांनी विजय गावित साहेबांचं काम केलं. आमची छोटीशी मागणी होती, गेल्या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाच्या खासदाराने जो भेदभाव केलेला होता कार्यकर्त्यांमध्ये, शिवसैनिक असलेला सरपंच असलेल्या गावाला योजनेपासून वंचित ठेवलं होतं. आमचं म्हणणं होतं की सर्व पक्षांना, कारण 3 पक्षाचं हे सरकार आहे, ट्रिपल इंजिनचं सरकार असताना एकच इंजिनवर जाऊ शकत नाही, तिघ पक्षाचा जो समान न्याय देईल असा उमेदवार तुम्ही द्या. भारतीय जनता पक्षाला सुद्धा सांगितलं होतं की तुम्हीच आमचे मोठे भाऊ आहेत, उमेदवार तुमचाच आहे, पण आपण उमेदवार बदलावा आणि जो सर्व पक्षाला घेऊन चालेल त्या उमेदवाराला उमेदवारी द्या, आम्ही त्याचं जीवाचं रान करून त्याला निवडून आणू. पण दुर्दैवाने त्यांनी उमेदवार बदलला नाही आणि शेवटी जनतेला जे करायचं होतं ते जनतेने केलं.